श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधिसाक्षिभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं नमामि भगवान गुरुदेव आपल्या चरण आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम घे आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या एकमेव प्रार्थना आहे जय जय समर्थ भगवंतावर अकारण प्रेम करावे खरोखर जगात आणि लौकिकात आपण अडाणी राहिलो तर काही वाईट नाही भगवंताच्या मार्गामध्ये त्याचा फायदाच होईल आपण अडणी झाल्याशिवाय म्हणजे आपली विद्या आणि मोठेपण विसरल्याशिवाय परमार्थ साधत नाही मुलगा गावाला जाताना ज्याप्रमाणे आई त्याला फरणाजी देते त्याप्रमाणे परमात्मा आपल्याला ज्या परिस्थितीत जन्माला घालतो त्या परिस्थितीत राहण्यासाठी लागणारे समाधानही तो आपल्याला देत असतो ते घ्यायची आपली लायकी मात्र पाहिजे जिथे असमाधान फार तिथे दुष्टशक्तींना काम करायला वाव मिळतो याच्या उलट जिथे खरे समाधान आहे तिथे चांगल्या शक्ती मदत करतात आपण नामाला चिकटून राहिलो तर बाहेरची वाईट परिस्थिती बाधणार नाही देहाचा मनाशी संबंध आहे आणि मनाचा हृदयाशी संबंध आहे म्हणून मन नेहमी अगदी समाधानात ठेवावे म्हणजे आपली प्रकृती चांगली राहून आयुष्य वाढेल स्वार्थ सुटताना पहिल्या पहिल्याने मनुष्य व्यवहाराच्या चौकटीत बसणार नाही जो येईल त्याला तो आपलाच म्हणेल पण परमार्थ मुरला की तो व्यवहार बरोबर करू शिवाय निस्वार्थ राहील खरोखर परमार्थ हे एक शास्त्र आहे त्यामध्ये सुसूत्रपणा आहे व्यवहार न सोडावा पण विषयाकडे गुंतणारी आपली वृत्ती भगवंताच्या आड येते म्हणून तिला भगवंताकडे गुंतवावे भगवंताची खरी आवड उत्पन्न झाली पाहिजे भगवंतावर अकारण प्रेम करणे याचे नाव परमार्थ परमार्थाला डोके शांत पाहिजे एका गृहस्थाला सगळीकडे रामाची मूर्ती दिसू लागली झाले त्याला वाटले की देव आपल्याला भेटलाय पण हे काही खरे भगवंताचे दर्शन हवे तो सर्व ठिकाणी आहे अशी भावना झाली पाहिजे परमार्थाची काळजी करू नये ती काळजीच प्रगतीच्या आड येते वय वाढू लागले की आपले सर्व अवयव जसे प्रमाणात आपोआप वाढतात तसेच परमार्थाला लागणाऱ्या गुणांचे आहे आपण साधन करीत असताना आपली प्रगती किती झाली हे सारखे पाहू नये समजा आपण आपल्या पर्सात एक झाड लावले आणि ते किती वाढले हे पाहण्यासाठी रोज त्याच्या मुळ्या उपटून आपण जर पाहू लागलो तर ते झाड वाढेल का अगदी तसेच परमार्थाच्या प्रगतीचे आहे मनुष्याला परमार्थ किती साधला हे त्याच्या बोलण्यावरून आणि दृष्टीवरून ओळखता गुण येते आजचे बोधवचन परमार्थ हा लोकांना उपदेश करण्याकरता नाही तो निव्वळ स्वत करता आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम जय जय रघुवीर समर्थ श्रीराम समर्थ